गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मार्गशीर्ष महिन्यातला पौर्णिमेला दत्त जयंती असते आणि दत्त संप्रदायी पौर्णिमेपर्यंत गुरुचरित्र पारायण करतात. हा ग्रंथ वेदतुल्य आहे. याचे पारायण भक्त सात दिवस, तीन दिवस, एक दिवशीही करतात. ह्या पारायणाने पुण्य तर मिळतेच, दत्तकृपाही होते, पण संसारिक लोकांच्या समस्याही सुटतात. पण मूळ ग्रंथ वेळेच्या अभावी सगळ्यांनाच पारायण करणं शक्य होत नाही. म्हणून श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती tembe swami maharaj यांनी श्री सरस्वती गंगाधर लिखित श्री गुरुचरित्र हा मूळ मराठीतील महान ग्रंथ श्री सप्तशती गुरूचरित्र सार या नावाने सातशे ओव्यात तो स्त्रियांनाही वाचण्यास मोकळीक आहे. मूळ श्री गुरुचरित्र हा ग्रंथ ब्राह्मण पुरुषांशिवाय इतर जातीतील पुरुषांनी व कोणीही स्त्रीने वाचू नये असा दंडक आहे. श्री स्वामी महाराजांनी सर्वांना दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या चरित्राचे मुक्तपणे वाचन करता यावे म्हणून हा ग्रंथ इसवी सन एकोणीसशे तीनमध्ये कार्तिक महिन्यात गंगा तीरावरील श्री क्षेत्र ब्रह्मवर्त येथे तयार केला आहे. ह्या ग्रंथाचे एकूण एकावन्न अध्याय आहेत. हा सप्तशती गुरुचरित्राची आवर्तने दहा करिता शुद्ध चित्ताने इष्ट साधे सुखे राहा. याचा अर्थ असा, सप्तशती गुरुचरित्राची दहा पारायणे त्यांनी केली तर इष्ट फळ प्राप्त होते. शुद्ध चित्ताने सप्तशती गुरूचरित्र सार या ग्रंथाची दहा आवर्तने करावीत, म्हणजे दहा वेळा हा ग्रंथ पूर्ण वाचावा. साधकाला हा ग्रंथ पारायण करताना अडीच ते तीन तास सलग वेळ लागतो. हा ग्रंथ सकाळी स्नान झाल्यावर किंवा संध्याकाळी हातपाय धुवून देवापुढे उदबत्ती निरांजन लावून रोज एक वेळा संपूर्ण ग्रंथ वाचावा. असे वाचन म्हणजे दहा दिवसात दहा पारायणे पूर्ण होतात. जर असा वेळ नसेल तर पुढीलप्रमाणे सात दिवसात एक, याप्रमाणे सत्तर दिवसात दहा पारायणे पूर्ण करावीत. पहिला दिवस एक ते सात अध्याय, दुसरा दिवस आठ ते सतरा अध्याय, तिसरा दिवस अठरा ते सत्तावीस अध्याय, चौथा दिवस अठ्ठावीस ते चौतीस अध्याय, पाचवा दिवस पस्तीस ते सदतीस अध्याय, सहावा दिवस अडतीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातवा दिवस चव्वेचाळीस ते एकावन्न अध्याय. असे अशा प्रकारे सोयीस्कर होईल त्याप्रमाणे हे पारायण पूर्ण करावीत. पुढेही इच्छा पूर्ण झाल्यानंतर रोज एक एक अध्याय वाचण्यात ठेवला तरी चालेल. या पारायणासाठी कुठलीही मांडणी करण्याची गरज नाही किंवा ह्या पारायणासाठी मूळ गुरुचरित्राप्रमाणे कडक नियम नाहीत. त्यात ब्रह्मचर्य, सात्विक अन्न हाच एक नियम आहे आणि स्त्रियांनी मासिक धर्म पाळावा. ही साधी सरळ सेवा आहे, पण खूप प्रभावी सेवा आहे. ही सेवा स्त्री, पुरुष, मुलं, वृद्ध कोणीही करू शकतात. अशा प्रकारे ऐहलौकिक व पारलौकिक कल्याण आर्त लोकांनी, साधक भक्तांनी सप्तशती श्री गुरुचरित्र सार या ग्रंथाचा उपासनाद्वारे श्री दत्तचरणी दररोज प्रार्थना करावी व आपली इष्ट मनकामना सिद्धी व दत्तप्रीती भक्ती प्राप्त करून घ्यावी. म्हणून श्री थोरल्या स्वामी महाराजांनी ही ग्रंथवल्ली चरित्रम औषधी उपलब्ध करून दिली आहे. हिचा सर्वांनी लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.